लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.
दादा, आज आपल्या परिवर्तन यात्रेचा बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील शेवटचा दिवस आहे. गेल्या 4 दिवसापासून आपली परिवर्तन पदयात्रा जी आहे, रथयात्रा सुरू आहे. 4 दिवसामध्ये कशा पद्धतीने हा प्रतिसाद आहे आणि काय नेमक्या समस्या या मतदारसंघातील तुम्हाला जाणवल्या?
निश्चितपणे वन बुलढाणा मिशनच्या या बुलढाणा लोकसभा परिवर्तन रथयात्रेला जनतेचा, चिमुकले असतील, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, तरुणांचा प्रचंड प्रतिसाद आहे. त्यांचा मी आभार व्यक्त करतो. फक्त वेदना एवढ्या होतात की गावागावांमध्ये बऱ्याच समस्या आहे, गाव पातळीवरच्या समस्या आहेत, शेतकऱ्याच्या पांधन रस्त्याच्या आहेत, जे दोन गावांना जोडणारे रस्ते आहेत ते रस्ते खराब आहेत, शेतीची सिंचनाची समस्या आहेत, शिक्षणाच्या आरोग्याच्या समस्या आहेत. म्हणजे एक प्रकारे समस्यांचा डोंगर या विधानसभा मतदारसंघामध्ये उभा आहे असं मला वाटतं.